Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ईश्वरपुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे आठवडा बाजार अक्षरशः विस्कळीत झालाय. रस्त्यासह गटारीतून वाहणाऱ्या पावसात शेतकऱ्यांचा भाजीपाला वाहून गेलाय. या दुर्दैवी घटनेनंतर भाजीपाला विकणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालंय. परिसरात पाणी निचऱ्याची कोणतीही ठोस उपाययोजना नसल्याने नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी सुरू झाली आहे. अन्यथा तहसील कार्यालय परिसरातच आठवडी बाजार भरवावा अशी मागणी देखील होऊ लागली आहे. ईश्वरपूरसह परिसरात आज रविवारी दुपारी 1 वाजल्यापासून पावसाने जोरदार हजेरी लावली. परंतु पावसाच्या या जोरदार हजेरीनंतर ईश्वरपूर येथील दैनंदिन जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले. ईश्वरपूरच्या रविवारच्या आठवडी बाजारावर या पावसाचा मोठा परिणाम झाला असून बाजारपेठेतील रस्त्यांवर आणि चौका चौकात पाण्याचे ओढे निर्माण झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाल्याची विदारक अवस्था पाहायला मिळाली. इस्लामपूर भाजी मार्केटचे काम सुरू असल्याने येथील तहसील कार्यालय परिसरात भरणारा आठवडी बाजार काही दिवसांपासून अंबिका मंदिर, अंबिका उद्यान, वाकोबा मंदिर, संभू आप्पा मठ परिसरात गुरुवार आणि रविवार या दिवशी भरवला जात आहे. त्यानुसार बाजार भरला असताना अचानक आलेल्या पावसामुळे भाजी विक्रेत्यांची मोठी तारांबळ उडाली. पावसाचे पाणी शेतकऱ्यांनी उभा केलेल्या तंबूसह भाजी विक्रेत्यांच्या स्टॉलमध्ये शिरले. यावेळी भाजीपाला, फळे अक्षरशः वाहून गेली, तर अनेकांच्या विविध प्रकारच्या सामानाचे देखील मोठे नुकसान झाले.
पावसाळा आला की दरवर्षी हाच त्रास सहन करावा लागतो. निचऱ्याची कोणतीही योग्य सोय नसल्याने पाणी साचून राहते. त्यामुळे जोरदार पाऊस आल्यास मोठे नुकसान होत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे नागरिक प्रशासनाकडे पाणी निचऱ्याची मागणी करत आहेत. तरीही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. स्थानिक नागरिकांनीही यावर तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाने तातडीने कायमस्वरूपी तोडगा काढावा, अन्यथा तहसील कार्यालय परिसरात वाहतूक व्यवस्था सांभाळून आठवडी बाजार भरावा, अशी मागणी विक्रेते व ग्राहकांकडून होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.